महापालिका निवडणूक आणि बेस्टच्या पतपेढीची निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीपूर्वी ठाकरे बंधूंची लिटमस टेस्ट ठरावी अशी बेस्टच्या पतपेढीची निवडणूक झाली आणि त्या ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा पुरता धुवा उडालेला आहे. असं का झालं? आणि या ठाकरे बंधूच्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीतल्या युतीकडे मुंबईचंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक जाणकार लोकांचं आणि नेत्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. पण यात बाजी मारली शशांकराव यांच्या पॅनलनं. हे शशांकराव शरदराव यांचे सुपुत्र आहे आणि म्युनिसिपल मजदूर युनियनचं कामही पाहतात, शिवाय बेस्ट वर्कर्स युनियनचंही. या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये भाजपचे दिग्गज नेते मुंबईतले उतरले होते, म्हणजेच प्रसाद लाड, प्रवीण दरेकर आणि याशिवाय किरण पावसकर हे शिंदे गटाचे नेते. या सगळ्यांनी मिळून ठाकरे बंधूंच्या पॅनलचा धुवा उडवला. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बेस्ट पतपेढीची निवडणूक पार पडली आणि एकवीस संचालक निवडून आले. या एकवीस पैकी चौदा हे शशांक पॅनल पुरस्कृत गटाचे होते, तर सात संचालक निवडून आलेत हे प्रसाद लाड यांच्या सहकार समृद्धी पॅनलचे. या तीन महत्वाचे नेते होते. प्रसाद लाड सोबत किरण प्रवीण दरेकर होतेच होते, पण याशिवाय शिंदे गटाचे कामगार युनियनचे किरण पावसकर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, पूर्वी उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेत सुद्धा होते आणि तिथेही हा कामगार विभाग ते सांभाळत होते. आणि थोडी मदत मिळाली त्यांना ती म्हणजे नितेश राणे यांची. आता या निवडणुकीकडे का लक्ष लागून राहिलं होतं, तर गेल्या काही दिवसांपूर्वी मुंबईमध्ये मराठी माणसाच्या मुद्द्यावर, मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आणि शिवाय मराठी भाषेच्या मुद्द्यावर आणि हिंदी सक्ती जी केली गेली होती त्या मुद्द्यावरून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. गेल्या अनेक वर्षांपासून दोघांमधलं जे राजकीय वैर होतं, कौटुंबिक दुरावा होता, तो संपलेला होता आणि आता एका नव्या पर्वाला सुरुवात झाली होती. आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, त्याला अजून वेळ आहे, पण या निवडणुकीमध्ये दोनही पक्षांची युती होईल, दोन्ही बंधू एकत्र येतील, दोन्ही पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते नेते एकत्र येतील आणि नव्या ताकदीनं महानगरपालिका निवडणुकीला ते सामोरे जातील असं एक चित्र निर्माण झालं होतं.
याशिवाय मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, मीरा भाईंदर आणि शिवाय पुणे आणि नाशिक या महत्त्वाच्या सगळ्याच महापालिका निवडणुकांमधली निवडणुकांमध्ये ही युती आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दोन महत्त्वाच्या नेत्यांकडे मुंबई आणि महाराष्ट्राचं लक्ष लागून राहील. महायुतीनं सुद्धा कान टवकारले, कारण मुंबई महापालिकेमध्ये जर एक हाती वर्चस्व निर्माण करायचं असेल, आपला दबदबा निर्माण करायचा असेल आणि जर इथे मराठी माणसांची एक गठ्ठा मतं मिळवायची असेल तर त्यांना वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर जाऊन त्यांना संबोधित करणं आणि त्यांची मनं जिंकून घेणं हे खूप महत्त्वाचं होतं. भाजपला मराठी माणसांची मतं मिळतात, पण त्यांना गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतदार हे त्यांच्या अत्यंत जवळचे आहे. पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सोबत घेऊन त्यांनी मराठी माणसांची मोट बांधायला सुरुवात केली होती. लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत, लोकसभेमध्ये त्यांना फटका बसला महायुतीला, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही मराठी मतं त्यांच्या सोबतीला गेली. तेव्हा मात्र राज ठाकरे हे नरेंद्र मोदी यांच्या मुंबईतल्या रॅलीमध्ये आपल्याला एकत्र पाहायला मिळाले आणि राज ठाकरे त्यांच्या मंचावर गेल्यामुळे स्वाभाविकता राज ठाकरे यांना मानणारा जो मराठी मुंबईतला आणि आजूबाजूतला जो या एम एम आर डी रिजनमधला जो मराठी टक्का आहे, मराठी मतदार आहे, तो काही अंशी महायुतीच्या बाजूने वळलेला आपल्याला पाहायला मिळाला. तरी सुद्धा उद्धव ठाकरे यांचे मुंबईतले आमदार, खास करून दादर आणि भायखळा या भागातले, ते जिंकून आलेले आहे. म्हणजे राज ठाकरेंना तिथे फार काही एंट्री मिळाली असं आपल्याला दिसत नाही. ही सगळी राजकीय गणितं जरी आपल्याला दिसत असली तरी सुद्धा राज ठाकरे एक नवा निर्णय घेतलेला, नवी भूमिका घेतली आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ते उतरतील या मैदानात निवडणुकीच्या, असं स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. पुढे काय होईल माहिती नाही, जागा, तिकीट वाटप, बरेच बऱ्याच गोष्टी आहेत. पण त्या अगोदर या दोघांच्या युतीला किती प्रतिसाद मिळतो हे तपासून पाहण्यासाठी म्हणून मी लिटमस टेस्ट असं म्हटलेलं आहे. ती बेस्टच्या पतपेढीमध्ये आपल्याला तपासून पाहता आलं आणि तिथे ठाकरे बंधूंचा पराभव झाला. आता मनसे प्रणित जी काही कामगार संघटना आहे ती मुळात बेस्टमध्ये फारशी प्रभावी नाही आणि सक्रिय सुद्धा नाही, नावाला आहे. पण ठाकरे, उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेची पंचवीस वर्ष सत्ता महापालिकेमध्ये होती आणि महापालिकेमध्ये पंचवीस वर्ष सत्ता आणि याशिवाय नऊ वर्ष बेस्टच्या पतपेढीमध्ये त्यांचे बहुतांश संचालक होते.
पण तरी सुद्धा दोन ते तीन गोष्टींचा फटका हा उद्धव ठाकरे यांना बसला. अत्यंत प्रभावी असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या बेस्ट मधल्या कामगार सेनेतल्या जुन्या संचालकांना, जुन्या पदाधिकाऱ्यांना त्यांना हटवता आलं नाही, एक मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे नव्या माणसांना तिथे आणता आलं नाही, नव्या माणसांना ताकद देता आली नाही, दुर्लक्ष झालं, निष्काळजीपणा त्यांना भोवला आणि त्याचा फटका हा उद्धव ठाकरे यांना बसला. राज ठाकरे यांची ताकदच नव्हती, त्याच्यामुळे स्वाभाविकता त्यांची फार काही मदत तिथे झाली नाही. पण दोन नेते एकत्र तिथे उभे ठाकले होते निवडणुकीमध्ये आणि खूप चर्चा झाली. याशिवाय शशांक राव हे अत्यंत ताकदीचे नेते, म्युनिसिपल मजदूर युनियनचं काम पाहतात, बेस्ट वर्कर्स युनियन सुद्धा त्यांची बेस्टमधल्या कर्मचाऱ्यांची आहे आणि शरदरावांचे ते सुपुत्र आणि शरदरावांची एकंदरीत ताकद आपल्याला माहिती आहे. शशांक म्हणजे ते आता नाही आहेत हयात, पण शशांकराव यांनी दीर्घकाळ इथे मुंबईमध्ये वर्कर्स म्युनिसिपल वर्कर्स युनियनचं नेतृत्व केलेलं आहे, बेस्ट महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचे मुद्दे मांडलेले आहेत. आणि शिवाय शशांकराव हे भाजपमध्ये जरी असले तरी सुद्धा त्यांचा कामगारांसोबत आणि कर्मचाऱ्यांसोबत त्यांच्या प्रश्नावर काम करण्याचा अनुभव प्रचंड मोठा आहे आणि ते सतत त्यांच्या मुद्द्यावर लढत राहतात. अनुभव आहे, हुशार आहेत, उच्च विद्या विभूषित आहे. आणि असं सगळं असताना marathi माणसांनी बेस्टच्या मुद्द्यांवर लढणाऱ्या एका नेत्याच्या पॅनलला भरपूर मतं दिली आणि म्हणून चौदा त्यांचे संचालक उमेदवार हे निवडून आले. शशांकराव यांचे वडील शरदराव यांच्याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगायला पाहिजे की महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपला मतदान करणारे marathi marathi माणूस किंवा marathi कर्मचारी, marathi कामगार हा मात्र महापालिका म्हणजे बेस्टच्या अंतर्गत राजकारणामध्ये मात्र तो कायम त्यांनी साथ दिली ही शरदराव यांची आणि शरदराव यांच्यानंतर त्यांच्या मुलाची म्हणजे शशांकराव यांची. म्हणून इतकं अभूतपूर्व यश त्यांना मिळालं. यापूर्वी असलेली ठाकरे, उद्धव ठाकरे यांची तिथली सत्ता त्यांनी उलथवून लावली, मोठ्या प्रमाणात मिळवलेलं यश हे इतिहास जमा केलं. आणि शशांकराव यांच्या पॅनलची कुठेही चर्चा नसताना आणि प्रसादराव प्रसाद लाड आणि दरेकर यांच्या पॅनलची चर्चा असताना आणि प्रसाद लाड वर्सेस तुम्हाला ठाकरे बंधू अशी सगळी लढाई दिसत असताना सुद्धा अचानक शशांकराव यांनी बाजी मारलेली, त्याची ही कारण आहे. आता महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचे प्रश्न मुंबईचे अत्यंत वेगळे असतात, बेस्टचे प्रश्न खूप वेगळे असतात, तिथले वेगळे मुद्दे आहेत, पण त्या मुद्द्यांची महापालिकेच्या मुद्द्यांशी आणि मुंबईतल्या वेगळ्या प्रश्नांशी सांगड घालणं हे कदाचित उचित होणार नाही आणि त्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंना फटका बसेलच.
आणि या निवडणुकीचीच रिपिटेशन तिथे होईल असं अजिबात सांगता येत नाही, तेव्हा वेगळी परिस्थिती राहू शकते. पण या निवडणुकीच्या चोवीस तास अगोदर एकवीस संचालकांना आर्थिक गुन्हे विभागानं म्हणजे इकॉनॉमिक ऑफेन्स विंगनं नोटीस पाठवली. कारण काय, तर प्रसाद लाड यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी आरोप केला चोवीस कोटी रुपयांचा किंवा त्याहूनही जास्त भ्रष्टाचार झालेला आहे, बंगला खरेदी, कार्यालय खरेदी, फिक्स डिपॉझिटमधले किकबॅक असे मुद्दे घेऊन त्यांनी घणाघाती आरोप केले. ते आरोपच मुळात उद्धव ठाकरे यांच्या पॅनलमधल्या संचालकांच्या विरोधात होते आणि म्हणून ही बेस्टची निवडणूक, पतपेढीची निवडणूक ही खूप गाजली. या निमित्तानं तरी महायुतीनं ठाकरे बंधूंच्या या नव्या युतीला शह देण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. आता यातल्या ज्या चुका ठाकरे बंधूंच्या झालेल्या आहेत किंवा उद्धव ठाकरेंच्या, त्या आगामी काळात त्यांना सुधारून घ्याव्या लागतील. पण या निमित्तानं संपूर्ण मुंबईमध्ये पुन्हा एकदा ठाकरे बंधूंना नव्या पद्धतीनं आपलं नेटवर्किंग करावं लागणार आहे, नवी बांधणी करावी लागणार आहे आणि युतीच्या संदर्भामध्ये निर्णय घेत असताना खूप सामंजस्यानं पुढे जावं लागेल एवढं मात्र निश्चित. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर आम्हाला कळवा आणि तुम्ही जर आमचं NavaRashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि याशिवाय या चॅनलचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर जाऊन तिथलं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील. धन्यवाद, नमस्कार.